नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यात शिवसेना दोन गटात विभागली गेल्यानंतर राजकीय वातावरण तापलेले आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी नव्या दाव्यासह शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा मोह झाला आणि पक्षात फूट पडली. जर ते मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेनेत फूट पडलीच नसती, असा दावा शिंदे यांनी केला आहे. बाळासाहेब ठाकरे आपल्यासोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांना सवगंडी मानायचे, पण उद्धव ठाकरे यांनी सहकाऱ्यांना नोकर समजायला सुरुवात केली. पक्ष वाढविण्यासाठी सहकार्याची भावना हवी, मालक नोकरांच्या नात्यावर पक्ष मोठा होत नाही, असा घणाघात मुख्यमंत्री शिंदे यांनी केला. मुख्यमंत्री झाल्यानंतर दिल्लीतील एका बैठकीत घडलेला किस्सा सांगताना शिंदे म्हणाले, राज्यप्रमुखांची बैठक आयोजित केली होती. त्यावेळी एका नेत्याला फोन आला, कुठे जाताय? त्यावर उत्तर मिळाले, दिल्ली. त्या नेत्याने विचारले, मालक सोबत राहणार की नोकर सोबत जाणार? हा प्रश्न विचारणारे उद्धव ठाकरे होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या निर्णयाच्या समर्थनात म्हणाले, मी कधीच पदासाठी मागणी केली नाही, ना तडजोड केली. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्यासाठी बंड पुकारले. हा निर्णय सहज नव्हता, पण शिवसेनेच्या भवितव्यासाठी आवश्यक होता. धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार आमच्या पाठीशी होते, असेही ते म्हणाले. शिंदे यांनी भगवद्गीतेचा संदर्भ देत सांगितले की 18व्या अध्यायात म्हटले आहे, बंड तेच करतात जे स्वाभिमानी असतात. चापलुसी करणारे लोक कधीच उठाव करत नाहीत. बंड करण्यासाठी धाडस लागतं आणि वाघाचं काळीज लागतं. काही लोक फक्त वाघाचं कातडं पांघरतात, पण वाघ तर वाघच असतो, असा अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.